सज्जनी जय सेवालाल, म तमारो हनुमंत लमाणी छु। विषय काई बा कतो ईज महिना 24ने तारीखु अफजलपुरेन आरो छु। वत्त बंजारा रक्षणा वेदिकेती संत श्री सेवालाल महाराजर जयंती करेच। ये जयंती कार्यक्रम मै आरो छु। से आदष्टु गोरभाई भळतानी ये सेवालाल जयंती कार्यक्रम अद्दूरियागी आचरण करा। सज्जनी जय सेवालाल, नमस्कार।
सेनी जय सेवालाल, राम राम, से आराम छो करन आशा करू छु। म तमार लाडेर बेटी कल्पना, म आरी छु ईज महिना 24 तारीखेन गुरुवारे दाड़। बंजारा रक्षणा वेदिकेती मन इन्वाइट कर मेलेच। संत श्री सेवालाल महाराजर 286ನೇ ಜಯಂತ್ಯೋತ್ಸವ ಜನಜಾಗೃತಿ ಸಮಾವೇಶ सारू मोट इव्हेंट मेल मेलेच, से आरेच ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆತಿ, तम आणु करन म आशा करू छु। ऊ प्लेस कच कतो श्री गुरु मळेंद्र शिवाचार्ಯರ ಕಲ್ಯಾಣ ಮಂಟಪ, ದುದ್ನಿ ರೋಡ್, ಬಸ್ ಡಿಪೋ ಹತ್ತಿರ, ಅಫ್ಜಲ್ಪುರ್ ಕನ್ छ ऊ। म आरी छु, तम आणु। आपण बिग बॉस विजेता हनुमंत भियान अन मन आगमन किदेच, म आरी छु, तम से आणु करन आशा करू छु। वत सुत्तमुत्त कुणस कुणस हल्ली माई तालुके माई कुणस से नियरेती वा फंक्शनेन आणो, सहकार देणु करन मार आशा छ। Thank you. जय सेवालाल।